राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचार समीर भुजबळ यांच्या हस्ते येवल्यात प्रचाराचा नारळ फुटला मंत्री छगन भुजबळ यांनी केलेल्या कामांच्या जोरावर राजेंद्र लोणारी यांचा विजय निश्चित माजी खासदार समीर भुजबळ येवल्यात नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ स्टार प्रचारक समीर भुजबळ यांच्या हस्ते फुटला गणेश मंदिरात नारळ फोडून प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट भाजप आरपीआय आणि इतर मित्रपक्षांचे नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले की मंत्री छगन भुजबळ यांनी येवला मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या बळावर राजेंद्र लोणारी यांचा विजय निश्चित आहे असा विश्वास व्यक्त केला या संदर्भात आढावा आध घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी आम्हाला भुजबळ साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलं आहे यांना मी सहकार्य करून सहकार्य करत आहे यांना सगळ्या पक्षांना मी पाठिंबा देत आहे धन्यवाद स्वामी जंकीराम शिंदे मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा होतो नंबर वार्ड मध्ये आमचे स्वत भाऊ भांबारे अध्यक्ष सिंपी समाजाचे मी यांना जाहीर पाठिंबा केला आहे त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील मी सगळ्यांना साथ देतो प्रचाराचा आम्ही साहेबांच्या माध्यमात विकास एवल्याचा केलेला आहे तरी हा विकास पुढे चालू राहणार आहे त्यासाठी साहेबांनी मला उमेदवारी म्हणून दिलेली आहे आणि हा जनतेची अवरात्र सेवा करण्याची संधी मला दिली साहेबांनी आणि ही संधी आम्ही हमेशा ठेवणार आहे आणि एवढ्याचे रस्ते असतील रोज पाणी मिळणार पिण्याचे पाणी मिळणार जनतेला आणि जनता ही साहेबांबरोबर हे अजून एकदा दाखवून आहे आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आर पी जी ही युती झालेली आहे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे मान्य राजाभाऊ लोणारी आणि खाली नगरसेवक पदावर सगळे जे उमेदवार पार्टीने या युतीने दिलेले आहे ते सर्व निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी आम्ही सर्व पदाधिकारी कटिबद्ध झालेलो आहोत आणि पंचवीस प्लसचा नारा आम्ही दिला आहे आणि ह्या नाऱ्याला हे सगळं भारतीय जनता पार्टीचं खेटरब्यास असू द्या हे सगळे कार्यकर्ते असू द्या यांनी सगळ्यांनी समर्थन दिलेलं आहे आणि आम्हाला ह्या जनतेकडून विश्वास आहे की जनतेला विकास पाहिजे जनतेला सर्वसामान्य जनतेला आपली खामी झालेली पाहिजे यासाठी ही भारतीय जनता पार्टीला आणि आमच्या या सर्व महायुतीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आर पी सर्व उमेदवारांना ही जनता निवडून देणार आहे अशी आम्हाला आशा शिवसेना शिंदे गटाचे जे आपले मंत्री आहेत दादा भुसे यांनी काल इथेच नारळ पेरला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की एवढ्यामध्ये असं हे समीकरण असं आहे की आता वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये जरी राज्यामध्ये आणि देशामध्ये आम्ही एकत्र जरी असलो तरी नगरपालिका आणि येणाऱ्या बाकीच्या निवडणुकामध्ये जे आहे सर्व पक्षांची आपापल्या प्रतिनिधीची जी, जी ताकद आहे त्या त्या पद्धतीने ते सगळेजण लढत आहेत आता येवल्यामध्ये जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस बी जे पी आणि आर पी आय अशी युती झालेली आहे आणि म्हणून जे आहे शिवसेना आणि बाकीचे जे आहे ते वेगळे लढत आहेत खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवल्या नगरीचा येवल्या तालुक्याचा प्रचंड प्रमाणामध्ये जो आहे विकास जो आहे गेल्या अनेक वर्ष केलेला आहे आणि लोकांना जे आहे विकासाच महत्व पटलेलं आहे आणि त्यामुळे विकासाच्या बरोबर राहण्याचा मानस जो आहे येवलेकरांनी ठेवलेला असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाचा दृष्टिकोन जो माणूस पुढे घेऊन जातो त्याच्या बरोबरनी राहिवलेकरांनी घेतलाय तोच निर्णय जो आहे येत्या नगरपालिकेमध्ये होणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पक्ष यांच्या संयुक्त युतीने येवला नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढत हो। आहोत नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार राजेंद्रजी लोणारी आणि त्याचबरोबर प्रभागातील सर्व उमेदवार आज इथे जे आहे प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आलेले आहे अतिशय चांगलं वातावरण आहे आणि युतीमध्ये जे आहे आर पी आयसुद्धा आमच्याबरोबर सामील झालेलं आहे त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्ष अशा संयुक्त आम्ही ही लढा जो आहे आम्ही आज देत हो, आहोत अतिशय चांगल्या वातावरणामध्ये जे आहे घराघरापर्यंत उमेदवार पोचलेले आहेत आणि आजपासून जे आहे मोठ्या प्रमाणात त्याचा शुभारंभ जो आहे मोठ्या फेरीने आम्ही करत आहोत प्रभाग सात ब येथे लोणारी ताई यांनी अपक्ष फॉर्म भरलेला होता परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी विकासाचा दृष्टिकोन साहेबांचं काम हे सर्व बघता आणि त्याचबरोबर राजेंद्रभाऊ लोणारी यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे म्हणून लोणारी ताईंनी जे आहे आपण युतीमध्ये जे आहे भाजपला जे तिकीट दिलेलं होतं तिकडे ताई उभे आहेत त्यांना त्यांनी तो पाठिंबा दर्शविला आहे मी लोणारी ताईंचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कुलकर्णीताईंना जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे